नमस्कार मित्रांनो, ॲडव्होकेट योगेश माकणे, अध्यक्ष लोकसंघर्ष पक्ष. आजचा व्हिडिओ खास ढोंगी हिंदू आणि अंधभक्तांनी गेली दोन दिवस जो उत्मात मांडलेला आहे त्यांच्यावरती आहे. सर्वप्रथम तर मी हे सांगू इच्छितो की लोकसंघर्ष पक्ष ना कुठल्या विचारधारेच्या विरुद्ध आहे आणि नाही कुठल्या विचारधारेच्या बरोबर आहे. कारण लोकसंघर्ष पक्षाला भारतामध्ये संविधानाने दिलेले जे काही मानवी जीवन जगण्यासाठीचे मूलभूत अधिकार आहेत त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि म्हणून आम्ही आमची विचारधारा ही सुधारणावादी विचारधारा आहे असं वारंवार सांगतोय. पूर्वी पण मी माझ्या मित्रांना सांगितलेलं आहे की जात सांगणं तर मी केव्हाच सोडलेलं आहे आणि धर्माबद्दल तर मी अनेक वेळा सांगितलं आहे की आमच्यासाठी फक्त मानवता हा धर्म आहे. पण दोन दिवसापूर्वी काश्मीरला जो दहशतवादी हल्ला झाला त्याचं तर मी पहिलं विश्लेषण करीन की असा दहशतवादी हल्ला एका हिंदू राजाचं सरकार असताना होतोच कसा? ज्या ठिकाणी हा हल्ला झाला त्या ठिकाणी जाण्यासाठी एक तर चालत जावं लागतं किंवा घोड्यावरती जावं लागतं, म्हणजे गाडी पोचू शकत नाही. त्या ठिकाणी कमीत कमी शंभर सैनिक असलेली एक बटालियन कायम तैनात असते. त्या बटालियनला तिथनं हलवलं कोणी? बर, अहो आज इथं छोट्या छोट्या गावांमध्ये शंभर शंभर मीटरवरती सी सी टी व्ही कॅमेरे आणि बाकी सगळे आधुनिक टेक्नॉलॉजी आहेत. चारशे किलोमीटरवरनं आतंकवादी आले, तुमच्या कुठल्याच कॅमेऱ्यामध्ये ते टिपले गेले नाहीत, तुमच्या कुठल्याच सैनिकाच्या त्या पहारेकराला ते दिसले नाहीत. कसं शक्य आहे? गृहमंत्र्यांनी अर्धवट दौरा सोडून निघून येणं काय ह्याच्या मागची सगळी कारणं? आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे ते पाकिस्तानला बलुचिस्तानमध्ये मदत करताय ना, ती पहिली बंद करा. ते बलुचिस्तानच्या अतिरेक्यांनी पाकिस्तानच्या आर्मीची जी ट्रेन हायजॅक केली त्याचा देखील ह्याच्याशी संदर्भ आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की हिंदूंची हत्या हिंदुत्वासाठी. होय मित्रांनो, हे आजचं सत्य आहे. एक व्हॉट्सअपवरती मेसेज आलेला आहे की आम्हाला मतं द्या. मग हिंदू विचारतो का द्या? मग तो म्हणतो की हिंदूंना वाचवण्यासाठी द्या. मग तो म्हणतो आम्ही दिली तुम्हाला मतं, आता कसं वाचवणार? आणि मग तो जो कोण ते भ्रष्ट जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे मग तो म्हणतो की आता आम्ही तुम्हाला वारंवार सांगू की हिंदू कसा खतरे में आहे. आणि म्हणून मित्रांनो, काश्मीरची घटना ही हिंदूंची हत्या हिंदुत्वासाठीच आहे.
पण आम्हाला काय त्याच्याशी फार घेणं देणं नाहीये कुठल्या धर्माशी, आम्हाला मानवतावादाशी घेणं देणं आहे. कारण त्याच्यामध्ये मेलेले फक्त हिंदू नव्हते. जाऊन तुम्ही नेटवरती मयतांची लिस्ट बघा, त्याच्यामध्ये लिंगायत पण होते, ख्रिश्चन पण होते, शीख पण होते. त्याच्यामुळे हे जे फक्त हिंदुत्व हिंदुत्व लावलेलं ना की हिंदूंची हत्या झाली असं नाहीये, ही मानवाची हत्या आहे. हे कृत्य मानवाविरुद्ध आहे आणि ह्याच्यामुळेच आम्ही सी या पक्षाच्या बरोबर नव्हतो आणि तुम्ही देखील सुद्धा तोच गैरफायदा घेताय. आता मित्रांनो, मी येतो अंधभक्तांकडे आणि ढोंगी हिंदूंकडे, कारण आज मी फक्त प्रबोधन करणार आहे. आता गेली तीन दिवस हे ढोंगी हिंदू आणि अंधभक्त सोशल मीडियावरती जिथं भेटेल तिथे फोनवरती त्यांनी धर्म विचारून ठार मारलं. आपण नाव विचारून त्यांच्याकडनं माल विकत घ्यायचा नाही, त्यांच्याकडे जायचं नाही, हे नाही करायचं, ते नाही करायचं. अरे निव्वळ चुत्या आहेत हे, निव्वळ चुत्या आहेत. ह्यांच्या शिक्षणाचा काही फायदा नाहीये. किंवा जे शिकलेले आहेत, मी अशी काही चार उदाहरणं देणार आहेत माझ्या जवळची, जे शिकलेले आहेत ते मुद्दामून हिंदू आणि मुस्लिम द्वेष पसरवत आहेत, कारण स्वतःची पोळी भाजण्यासाठी. सर्वप्रथम मित्रांनो, मुसलमानाकडनं माल घ्यायचा नाही. अहो सकाळी उठल्यावरती जी चहा बरोबर खारी ब्रेड टोस्ट लागतो ना, पाव लागतो ना, तो त्या मुसलमानाच्याच बेकरीतनं आणतो आपण. मग बंद करायचं ते खाणं. पुढं आता जो हापूसचा आंबा आलाय ना कोकणातनं, सव्वा दोन लाख मुसलमान आहेत ते आंबे काढायला, आणि बागा आहेत ब्राह्मण समाजाच्या, जाऊन बघा, नसेल तर विचारा. मग आता त्यांनी काढलेला आंबा आम्ही खायचा नाही का? तिसरं सगळ्यात महत्वाचं, जे पेट्रोल आणि डिझेल येतंय ना, ते सुद्धा अब्दुल्ला शेख खानकडनंच येतंय, इस्लामिक कंट्रीजकडनं. मग ते तुम्ही टाकायचं बंद करणार का आता? वर म्हणायचं विकणारा तर हिंदू आहे. अरे चुत्यांनो, तुम्ही जे पेट्रोलला पैसे भरताय ना त्यातनंच हा दहशतवादी हल्ला झालेला आहे. मग पेट्रोल भरायचं बंद करा, म्हणजे इस्लामिक कंट्रीची फायनान्शियल रिसोर्सेस संपून जातील. बघा आहे का दम तुमच्यामध्ये? चला आता काही अंधभक्त आणि ढोंगी हिंदू मुद्दामून, म्हणजे आम्ही किती कट्टरतावादी आहे, केलं पेट्रोल बंद साहेब म्हणतात. आता शिवी आली असती तोंडामध्ये. या मूर्खांना मी सांगू इच्छितो की भारतामधली जी औषध निर्मितीच्या कंपन्या आहेत त्यातला तीस टक्के वाटा हा मुसलमान, ऐका नीट, हा मुसलमान औषध निर्मितीचे मालक असलेल्या कंपन्यांचा आहे. सगळ्यात मोठं उदाहरण सिप्ला.
सिप्ला सगळ्या आजारांवरती औषध बनवतं. डायबिटीज, बीपी, तुमची हाडांची औषधं असू दे आणि सगळ्यात महत्त्वाचं तर कॅन्सर. मग तुमच्या घरामध्ये ही आजार नाही आहेत कोणाला, मग बंद करणार आहे ते घेणं तुम्ही. चला असेल दम तर करा बंद, दाखव दाखवा मला बंद करून. हा, अहो तुम्ही दारू पिल्यानंतर जेव्हा लिव्हर सुजतं ना, त्याच्यासाठी लिव्ह फिफ्टी टू नावाची गोळी येते. ती गोळी हिमालयाशिवाय, हिमालय ही कंपनी मुसलमान औषध बनवणाऱ्या एका माणसाची कंपनी आहे, म्हणजे मुसलमान व्यक्तीची कंपनी आहे. अख्ख्या जगामध्ये लिव्हरवरती फक्त आणि फक्त एकच गोळी आहे. मी लिव्हर सोरायसिस, लिव्हर कॅन्सरबद्दल नाही बोलत आहे. लिव्हरचे जे छोटे छोटे आजार होतात ना, फूड पॉयझनिंगमुळे, जास्त दारू पिल्यामुळे, ॲसिडिटीमुळे, बाहेरचं खाल्ल्यामुळे, दूषित पाणी मिळाल्यामुळे सुद्धा लिव्हर खराब होतं. त्याच्यावरती जगभरामध्ये फक्त एकच गोळी आहे आणि ती हिमालया बनवतं. बंद करणार आहे तुम्ही? आणि अंधभक्तांमधले ऐंशी टक्के तर दारू पितात रोज. काय रोज दारू पितात आणि आम्हाला शिकवताय. हा, अहो आम्ही बुद्धिवान लोक आहे, आम्ही जग हिंडलेले लोक आहे, आम्हाला नका शिकवू हो हे सगळं. हं? पहिलं तर हे सगळं बंद केलं पाहिजे. आपल्याला महत्त्वाचं काय आहे तर आपल्याला महत्त्वाचं आहे आपली सुरक्षितता. संविधानाने जे एक चांगलं जीवन जगण्यासाठी आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत, मूलभूत अधिकार, ते ची अंमलबजावणी करण्यामध्ये आत्ताचं भाजपचं सरकार सपशेल अपयशी ठरलेलं आहे. यांनी ना स्मार्ट सिटीज आणल्या, ना पोल्युशन कमी केलं, ना करप्शन कमी केलं. आतंकवादी हल्ले तर चालूच आहेत, ह्याच्या आधी चालू होते, फक्त ते मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंवरती झाले नव्हते म्हणून त्याचं स्वरूप यांनी मोठं दिलं नाही करून मीडियामधनं. परवाच्या घटनेमध्ये सर्वस्वीपणे गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री भारताचे दोघंही जबाबदार आहेत. कारण काश्मीरमध्ये जी काही फौज होती त्या फौजेमधली दीड लाख फौज यांनी कमी केली. का तर आता गरज नाही आहे काश्मीरमध्ये सैनिकाची. आणि तिसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, गेल्या तीन वर्षामध्ये सरकारनी आर्मीची भरती केलेली नाही. म्हणजे रिटायर सरकारचं कसं असतं, जुनी लोकं रिटायर होत असतात, नवीन लोकं भरायची असतात. गेल्या तीन वर्षामध्ये भारत सरकारनी आर्मीची कोणतीही रिक्रुटमेंट केलेली नाही. मग मित्रांनो तुम्ही मला सांगा, याच्यामध्ये तो मुसलमान जो भारतामध्ये राहतोय, मी त्यांच्या बाजूनी नाही, अजूनही सांगतो, मी स्वतः कुराण वाचलेला असल्यामुळे मी मुस्लिम धार्जिन नक्कीच नाहीये, पण अशा घटनांमध्ये आपण दोष कोणाला द्यायचा हे शिकलं पाहिजे. आज जो भारतातला मुसलमान आहे त्याचा यात काय दोष आहे? हा, त्यांनी जर का दंगल घडवली असती तर मी त्यांच्या विरुद्ध नक्की बोललो असतो, पण हा दहशतवादी हल्ला आहे, हा परदेशातनं आलेल्या माणसांनी केलेला हल्ला आहे. आणि तुम्ही आम्हाला सांगणार का हे घेऊ नका ते घेऊ नका? मग आम्ही मरायचंच, खायचं नाही, प्यायचं नाही, औषधं नाही घ्यायची, पेट्रोल नाही भरायचं, कामाला जायचं नाही, पण तुम्ही पोचणार आहे आम्हाला? हे ढोंगी हिंदू आहेत ना आणि हे अंधभक्त पोकळ बांबूनी फोडले पाहिजेत, बाकी काय नाही. हे समाजामध्ये फक्त आणि फक्त द्वेष पसरवतायत, बाकी काही करत नाहीयेत हे. यांना ना कोणाचं काय घेणे देणे नाही ना काही यांना. आणि त्यामुळं मित्रांनो सावध राहा. आत्ताची जी घटना होऊन गेलेली आहे त्याच्यानंतर भारतीय समाजामध्ये, भारतीय समाजमनामध्ये कोण द्वेष पसरवतंय आणि का पसरवतंय याचं तुम्ही थोडं भान ठेवा. आणि माझा हा व्हिडिओ, हा जो प्रबोधनाचा व्हिडिओ आहे, हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर आणि फॉरवर्ड करा. आता बघा, हा व्हिडिओ झाला, व्हिडिओ अपलोड झाला की कशा कमेंट येतात सगळ्या हे ढोंगी हिंदूंच्या आणि अंधभक्तांच्या, त्याला तुम्ही देखील जबाब द्या. जोपर्यंत ह्यांना आपण उत्तर द्यायला शिकणार नाही तोपर्यंत यांची लबाडी बाहेर येणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, लोकसंघर्ष पक्ष हा कुठल्याही विचारधारेच्या विरुद्ध नाही आणि कुठल्याही विचारधारेच्या बरोबर नाही. आमचे विचार सुधारणावादी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.